मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्त करा इंद्रा महिला मंडळाच्या वतीने महानगरपालिका प्रशासनाला देण्यात आले निवेदन धुळे शहरातील अनेक भागात मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून परवा देवपुरात लहान बालिकेचा जीव या कुत्र्यांनी घेतला पिसाळलेले कुत्रे लहान मुलांवर नागरिकांवर हल्ले करू लागले आहेत या संदर्भात महानगरपालिकाकडे वारंवार तक्रारी करूनही उपयोग झालेला नाही धुळे महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे अधिकाऱ्यांवर पदाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी इंद्रा महिला मंडळ धुळेच्या वतीने करण्यात आली आहे यावेळी इंद्रा महिला मंडळाचे पदाधिकाऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे निवेदनात म्हटले आहे की मोकाट कुत्र्यापासून शहरवासियांना वाचविण्यासाठी वाचविण्याची उपाय करण्यात यावी तरी देखील निगर गठ निर्लज महानगरपालिकेचे संबंधित कर्मचारी अधिकारी यांनी जाणून बुजून हलगर्जीपणा केलेला आहे हलगर्जीपणाचे कारण खूप मोठे आहे गोंदूर रोड वाडी बोकर वलवाडी देवपूर शहराच्या विविध भागात महापालिका प्रशासनाच्या मर्जीने उघड्यावर चालत असलेल्या मटन दुकानांमुळे कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे कारण की कुत्र्यांच्या तोंडाला रक्त लागले कल आणि ते आता सोडायला तयार नाही महापालिका प्रशासन कोणत्याही प्रकारचा आवाज उठविण्यास दबलेली आहे आणि म्हणून धुळे महानगरपालिकेवर मनुष्यवादाच्या गुन्हा दाखल करा अशी मागणी इंद्रा महिला मंडळाच्या वतीने करण्यात आली आहे संदर्भात धुळे महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आले आहे आज आम्ही गोंदू रोड येथील बोरसे नगर मधील जी एक वर्षीय बालिका तेजस राहते यांची कन्या खुशी इच्छा दुर्दवी टक्केवारी कुत्र्यांच्या टक्केवारी संदर्भात तिचा जीव गेलेला आहे म्हणजे यांनी टक्केवारीमुळे जे जी निर्बिजीकरण केलेलं म्हणून त्या मुलीचा जीव केलेला आहे तिचे अक्षरशः लचके तोडण्यात आलेले ते लोक गाव सोडून चालले गेलेले दुसरं असं आणि फरवरीमध्ये अठरा वीस फरवरीमध्ये आम्ही महत्वाचं पत्र दिलं होतं त्यांना विनोणा केल्या होत्या की आम्ही तुम्हाला विनंती करतो कुत्र्यांचा अवदास खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे पण आम्हाला असं कळालं की धुळे शहरातले जे ओपन प्लेसेसमध्ये मटन चिकनचे दुकान चालतात त्या त्या, त्या जे रक्त ओपन पद्धतीने पडलेलं असतं ते पुत्रांच्या तोंडांना लागलेलं आहे ला आणि ते दुकान याच्यासाठी चालतात की तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की दर रविवारी बुधवारी संबंधित अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन आम्ही मटन चिकन पुरवतो म्हणून ते महापालिकेचे क कर, संबंधित कर्मचारी अधिकारी आमच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकू टाकणार नाही आणि तिथले पडलेले तुकडे खाऊन हे कुत्र्यांना पिसाळलेले आणि पिसाळ पिसाळल्यामुळे ते लोकांचीही लसके तोडायला आता कमी करत नाही आहे दुसरं असं अनेक वेळेस निर्मितीकरणाचे प्रस्ताव टाकले जातात पण ते फक्त टक्केवारी यांची डिसाईड न झाल्यामुळे ते होत नाही आणि ज्या मानवी संस्था आहे ज्या पशुप्रेमी संस्था आहे त्या दरवेळेस येऊन काहीतरी गोळ घालतात तर त्यांना आमचं सांगणं आहे की एक अर्ध शटर होऊन महापालिकेच्या तर्फे तयार करून घ्या आणि शहरातलं सर्व अन्नधान्य गोळा करा आणि कुत्रेप्रेमी जेवढे असेल त्यांना जेवढ्या लोकांना कुत्र्याचं प्रेम आहे त्यांनी स्वतःहून गगने गोळा करून आठ दहा शटर आणि रोडावर जेवढे कुत्रे त्यांना तिथे टाकावं आणि अन्नधान्य पण तिथे टाके म्हणजे मोबाईल कुत्रे फिरणार नाही त्यांची संख्या वाढणार नाही दुसरा वेगवेगळे कुत्रे करून द्यायचे कुत्र्यांचे निर्मिती करण्याची पण गरज पडणार नाही दुसरं असा महापालिका इतकी निर्लज्ज निगरगट्ट आणि मानसिक रोगी झालेली आहे की पैसे घेतल्याशिवाय ती काही एक काम करत नाही तर महापालिकेला आमचा जाहीर आव्हान आहे की आम्ही सर्व जमलेलो गोलवाडी परिसरातील सर्व नागरिक जमलेल्यांकडून जाहीर आव्हान आहे की प्रत्येक कुत्र्याच्या मागे एक हजार रुपये आम्ही स्वतः द्यायला तयार आहे आम्ही भीक मागू लोकांकडून जमा करू पण लोकांचा जीव जाऊ देणार नाही त्याच्यासाठी आम्ही पगार पसरून भीक मागू कल्ली गल्ली मध्ये आणि एक कुत्र्याच्या मागे एक हजार रुपये पालिकेच्या ताब्यात देऊन त्यांनी कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अन्यथा कोणत्याही परवा मी एकटी येऊन महापालिकेला लॉक लावणार आणि त्याची सर्वस्व जबाबदारी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची राहणार आहे जय हिंद जय भारत